गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या भरनोली जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला केशोरी पोलिसांनी अटक केली आहे. तर पीडित चिमुकली ही घरी एकटी असताना आरोपी नराधम कमलेश मडावी यानं चिमुकलीच्या घरी जात तिच्यावर अत्याचार केलाय. याची माहिती पीडित चिमुकलीनं आपल्या पालकांना दिली असता पालकांनी केशोरी पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवत पीडितेची वैद्यकीय तपासणी करून घेत आरोपी नराधमाविरुद्ध बाल लैंगिक अत्याचार तसेच भारतीय न्यायसंहिता अत्याचार कलमांतर्गत गुन्हा दाखल करत आरोपी नराधमाला अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले हे करत आहे.
पोस्टी केशोरीच्या हद्दीमध्ये ग्राम भरणोली येथे चौथ्या वर्गात शिकणाऱ्या 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना काल दिनांक 26/3/2025 रोजी घडली आणि उघडकीस आली. त्यांनी त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशन केशोरी येथे आरोपी कमलेश उर्फ बबल्या मडावी याच्या विरुद्ध कलम 65(2), 332B, 137(2) BNS तसेच कलम 4 आणि 8 पॉक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास केशोरी पोलीस करत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.